Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी अनिता बिरजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. अधिकारी महिलेने समाजातील अपेक्षित महिलांना न्याय आणि सन्मानाची वागणूक द्यावी, असे आवाहन सामाजिक कार्यकर्त्या कविता बहल यांनी सोहम सार्वजनिक ग्रंथालय आणि अभ्यासिका, संत तुकाराम नगर, पिंपरी येथे शनिवारी दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी व्यक्त केले. जागतिक महिला दिनानिमित्त ग्रंथालयाच्या वतीने महिला पोलीस कर्मचारी आणि स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थिनी यांचा प्रातिनिधिक सन्मान करताना कविता बहल बोलत होत्या. सोहम ग्रंथालयाचे संस्थापक अध्यक्ष जगन्नाथ नेरकर यां जगन्नाथ नेरकर, सचिव प्रदीप बोरसे यांची व्यासपीठावर प्रमुख उपस्थिती होती. कविता बहल पुढे म्हणाल्या की, एक काळी पुरुषांची मक्तेदारी असलेल्या पोलीस खात्यात किरण बेदीसारख्या महिलेने आपल्या कर्तबगारीने, कर्तव्य आणि कर्तृत्वाने नवीन मानदंड निर्माण केले आहेत. त्यांचा आदर्श आताच्या कार्यरत आणि भावी महिला अधिकारी यांनी घ्यावा. जगन्नाथ नेरकर यांनी प्रास्ताविकातून ग्रंथालय आणि अद्ययावत अभ्यासिकेची माहिती देऊन संत मुक्ताई, राजमाता जिजाऊ, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, इंदिरा गांधी, भारतरत्न लता मंगेशकर ते राष्ट्रपती द्रु द्रौपदी मुर्मू या अशा असंख्य थोर महिलेने भारताचे नाव जगाच्या इतिहासात उज्ज्वल केले आहे. त्यामुळे क्षेत्र कोणताही असला तरी विद्यार्थिनीने केवळ महिला दिनाचेच नव्हे तर नेहमीच समाजातील महिलांचा आदर ठेवून उच्च ध्येयाचे लक्ष्य गाठावे, अशी अपेक्षा व्यक्त केली. पोलीस कर्मचारी पल्लवी माने यांनी सत्काराला उत्तर देताना प्रातिनिधिक मनोगतातून आईवडिलांचा आशीर्वाद, कठोर परिश्रम, नियमित अभ्यास यामुळे निश्चितच अपेक्ष अपेक्षित यशप्राप्ती होते, अशी माहिती अशी भावना व्यक्त केली. प्रदीप बोरसे यांनी सूत्रसंचालन केले. वर्षा बोरसे यांनी आभार मानले. अशी माहिती ज्येष्ठ पत्रकार प्रदीप गांधीलकर यांनी दिली. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.